कुंभ राशी साडेसाती तिसरा टप्पा चालू झाला. या 6 भाविष्यवाण्या खऱ्या होणारच, तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशी साडेसातीचा तिसरा टप्पा 2025 ते 2027 चा महासंग्राम, शेवटचा टप्पा पण सर्वात निर्णायक. साडेसातीचा तिसरा टप्पा म्हणजे शनीची अंतिम परीक्षा, तीव्र, कठीण, पण पूर्णत अपरिहार्य. हा टप्पा 29 एप्रिल 2025 सुरू झाला आणि 2027च्या शेवटी किंवा 2028च्या प्रारंभात संपेल. परंतु या काळात जी 6 भविष्यवाण्या घडतील त्या कोणत्याही परिस्थितीत अटळ आहेत. एक, सत्याचा महास्फोट. कोणत्या गोष्टी उघड होणार? तिसऱ्या टप्प्यात खोट्या आणि खरीपणाचा अंतिम निर्णय होतो. जे तुम्हाला फसवत होते ते पूर्णपणे उघडे पडतील. तुमच्या मागे कट रचणारे लोक तुमच्यासमोर येतील. नात्यातील धूळ साफ होईल. कुणी तुमचा खरा आहे आणि कुणी फक्त स्वार्थासाठी जवळ आला होता हे स्पष्ट होईल. सतत गुपित राहिलेले सत्य आता उघड होतील. कुटुंबातील, व्यवसायातील किंवा व्यक्तिगत जीवनातील गुप्त गोष्टी प्रकाशात येतील. काहींना अचानक न्यायालयीन प्रकरण किंवा कायदेशीर संघर्षांना सामोरे जावे लागू शकते. सुरक्षितता उपाय: सत्याला सामोरे जाण्याचे धैर्य ठेवा. शनी स्तोत्र आणि हनुमान चालिसा रोज म्हणा. खोट्या गोष्टी तुमच्या विरोधात सिद्ध होऊ शकत नाहीत. 2. नियतीच्या अंतिम परीक्षेत पास होणार का? तिसऱ्या टप्प्यात शनी तुमची अंतिम परीक्षा घेतो. त्यातून तुम्ही उत्तीर्ण झालात तर यश तुमचं आहे. हा काळ मानसिक, शारीरिक आणि आर्थिक संघर्षांचा असतो. तुम्हाला एकटं वाटेल, अनेकदा निराशाही येईल, पण हे तुमचं शेवटचं परीक्षण आहे. तुमच्या संयमाची आणि नीतिमत्तेची कसोटी पाहिली जाईल. मित्र, कुटुंब, सहकारी यांच्यातील संबंधांना तडे जाऊ शकतात. सुरक्षितता उपाय: कोणत्याही परिस्थितीत धैर्य सोडू नका. गुरुवारी भगवान विष्णूची आराधना करा. शक्य असेल तर शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना मदत करा. 3. मोठं आर्थिक यश की संपूर्ण नुकसान? हा टप्पा कोणत्याही टोकाला जाऊ शकतो, मोठं यश किंवा मोठं नुकसान. जे लोक शनीच्या नियमांनुसार प्रामाणिकपणे मेहनत करत असतील त्यांना अनपेक्षितपणे मोठा धनलाभ होईल. दुसरीकडे जे फसवाफसवी किंवा शॉर्टकट वापरून यश मिळवायचा प्रयत्न करत आहेत त्यांचं मोठं नुकसान निश्चित आहे. अचानक काही लोकांना उत्तम व्यवसाय संधी मिळेल. काही कुंभ जातकांना अचानक मोक्याची प्रॉपर्टी किंवा वारसाहक्कातून मिळकत मिळू शकते. काहींना गुंतवणुकीतून प्रचंड फायदा होईल, तर काहींना विशाल तोटा सहन करावा लागू शकतो. सुरक्षितता उपाय: कोणत्याही प्रकारचे मोठे आर्थिक निर्णय घेताना व्यवस्थित सल्लामसलत करा. शनिवारच्या दिवशी काळ्या वस्त्रांचा त्याग करा. कोणत्याही अवैध किंवा अनैतिक मार्गाने धनसंपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करू नका. 4. आध्यात्मिक जागृती आणि जीवनाचा नवा अर्थ. हा टप्पा स्वतःच्या अस्तित्वाचा शोध लावण्याचा आहे.
कुंभ राशीचा हा काळ आध्यात्मिक क्रांती घेऊन येतो. ध्यान, योग, साधना, जप, तप यांच्याकडे तुमचं लक्ष जाईल. काही जणांना गुरु किंवा मार्गदर्शक भेटतील, जे त्यांचे जीवन आमूलाग्र बदलतील. काहींना अचानक विदेशातील आध्यात्मिक प्रवास करण्याची संधी मिळेल. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलेल. भौतिक सुखांपेक्षा आत्मिक समाधान अधिक महत्त्वाचं वाटेल. सुरक्षितता उपाय: रोज 15 मिनिटे ध्यानधारणा करा. गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचे दान करा. 5. नात्यांमध्ये संपूर्ण उलथापालथ. कोणी निघून जाईल, कोणी नव्यानं येईल. काही नाती पूर्णपणे तुटतील, कधीही न तुटणाऱ्या नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. काही लोक कायमचं सोडून जातील, काही नवीन लोक जीवनात प्रवेश करतील. विवाह, प्रेमसंबंध, मैत्री या सर्वांमध्ये मोठे बदल संभवतात. काहींना अचानक विभक्त होण्याचा निर्णय घ्यावा लागू शकतो. काहींना अत्यंत जिव्हाळ्याचे आणि गूढ नवे संबंध मिळतील. सुरक्षितता उपाय: कोणत्याही नात्याचा निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका. संयम आणि संवाद ठेवा. नातेसंबंध सुधारण्याची संधी द्या. 6. नियतीकडून मिळणारी एक अंतिम संधी, एकदाच आणि तीव्र. तिसऱ्या टप्प्यात नियती एकदा तरी एक संधी नक्की देते. ही संधी आर्थिक, व्यावसायिक, वैवाहिक किंवा आध्यात्मिक असू शकते. ही संधी एकदाच मिळेल. तुम्ही ती ओळखली नाही तर पुढे आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. काहींना अचानक मोठ्या कंपनीत काम करण्याची किंवा व्यवसायात मोठी संधी मिळेल. काहींना अचानक परदेश प्रवास किंवा स्थायिक होण्याची संधी मिळेल. काहींना आयुष्य बदलून टाकणारा जोडीदार मिळू शकतो. सुरक्षितता उपाय: कोणत्याही संधीचा योग्य विचार करा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्या. शेवटच्या गोष्टी, साडेसाती संपल्यानंतर काय? तिसरा टप्पा पार पडल्यानंतर तुमचं जीवन पूर्वीसारखं राहणार नाही. तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक प्रबळ व्हाल. तुमची आर्थिक स्थिती स्थिर आणि मजबूत होईल. तुमचं आत्मभान वाढेल. तुम्हाला आता तुमच्या खऱ्या ध्येयाचा आणि अस्तित्वाचा अर्थ समजेल. म्हणूनच या 6 गोष्टी घडणारच, यात बदल नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.